Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. श्री क्षेत्र घोराड येथे साजरा होणार दीपावली महोत्सव. श्री संत केजाजी महाराज यांचा 119वा पुण्यतिथी महोत्सव आबालवृद्धांसहित चिमुकले लागले तयारीला. तालुक्यातील विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र घोराड येथे रविवारी 11 जानेवारीपासून दीपावली महोत्सव व श्री संत केजाजी महाराज यांचा 119वा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या भक्तिभावामध्ये साजरा होणार आहे. 11 ते 21 जानेवारी दरम्यान चालणाऱ्या या 10 दिवसीय भव्य सोहळ्याच्या तयारीला संपूर्ण गाव एकवटले असून आबालवृद्धांसह चिमुकलेही या गाव सजावटीमध्ये व्यस्त झालाय. श्री संत केजाजी महाराज व त्यांचे सुपुत्र श्री संत नामदेव महाराज यांच्या पावन कार्याची परंपरा जपणाऱ्या या उत्सवात ग्रंथ मिरवणूक, काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, रामकथा, दिंडी पालखी व रिंगण सोहळा, दीपोत्सव काला, दहीहांडी व महाप्रसाद असे विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहे. 18 जानेवारीला महापरिनिर्वाण दिनानिमित्त विशेष धार्मिक विधी पार पडतील, तर 19 व 20 जानेवारीला हजारो भाविकांची उपस्थिती अपेक्षित आहे. मंदिरासह संपूर्ण गावामध्ये रंगरंगोटी, रोषणाई, तोरणे व रांगोळ्यांनी भक्तिमय वातावरण निर्माण झाले. भाविकांच्या सोयीसाठी सेलू घोराड ऑटो युनियनतर्फे मोफत वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली आहे. या भव्य सोहळ्यामुळे संत नगरी घोराड 10 दिवस भक्तिरसात न्हावून निघणार आहे. राजू वरडकर, जनसंग्राम न्यूज, सेलू.